तर आम्ही आलो आहोत आता महडला बाप्पाच्या दर्शनाला. मी हे आणि मम्मी पण आहेत मागे. पिऊ झोपली आहे, तर आता जरा हार वगैरे घेतो.
फारच घेतो का?
तिथे जायचं का ताटात?
इथे किती
तिथूनच घेऊन.
कितीला?
हा, पकडून पन्नास.
लो तर आलो आता आतमध्ये.
मी माझ्या पाया पडलीच नाही.
तिला ती नाही डोकं देतात पाया पडून. पिऊ बाप्पा कर.
हा, जय जय कर.
हे बाय
टाटा पिऊ, पिऊ टाटा.
पिऊ टाटा.
कशा अष्टविनायक दिसतोय अल्ट्रामध्ये काय विषय.
तर बाप्पाचं दर्शन घेतलं. आता आम्ही इथे चाललो श्री दत्त मंदिरात.
मस्त आला ना दर्शन.
हा, कारण की आज गुरुवार आहे, गर्दी नस. हा, मागे पण गर्दी नसते.
पुढे
मागच्या वा.
हा.
आम्ही चालणार आहे ना.
तुझी पुढे कुठे चालली तुझ्या अंगली?
चालते. दे ना, दे ना.
हो घे ना, थांब.
अरे आता कुंकू सगळं.
चाल चाल चाल.
Stop, stop, stop.
बंद आहे का? हळू हळू चाल जरा. चालतंय ते आपले हळूहळू. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि आता जरा जाऊ काहीतरी. मला स्वामी समर्थांची मूर्ती घ्यायची आहे. अष्टविनायकचा नकाशा आहे.
नकाशा आहे तो.
येस.
नको ना, थांबा, चला.
थांबा ना.
तिला आले मजा, तिला जायचे मागं परत.
तिकडे
तिथे काढता का फोटो?
तो पाण्याला मी पाण्याला लागलो.
खालचं बंद केलं ना काय रे?
फोटो काढू, फोटो पिऊचा पण गुच्छील नको. दे जे कर. हा, शाबास, चल इकडे इकडं.
अगो पिऊ माझी.
पडतो नुसते, डुबक डुबक चालतोय.
नाही, हात आपटला तुझा. ये बाबा. हात कशाला मला. हा, तिथेच थांब तू, तिथेच थांब.
बाप्पा आहे बाप्पा.
हा, जा. दे तुला पैसे टाकू.
हा बाप्पा बाप्पा बाप्पा.
बाप्पा
पिऊ आहे घे, पिऊ आहे घे, एक टाक. मी दाखवते बाप्पा बाप्पा.
सोडेल कधी?
हा सोड.
देवी माता.
गेले गेले ते आतमध्ये गेले. चल.
हा, चला.
दुर्वा पण मिळते. काय बी मूर्ती
हा,
काय दे सगळात दे.
कितीला आहे हो दादा ही?
शंभर.
आणि ही?
एकशे पन्नास आणि छोटे ऐंशी.
तर आता आम्ही पितो ज्यूस. पण आपण माहिती आलेलो तेव्हा हॉटेल मंगलमूर्तीचा वडापाव मस्त लागतो ना, म्हणून खायचं ना तिकडचा.
एक मोसंबी आणि काय तुम्हाला
हा तुम्हाला पॅक करून घेतो मी, मला थोडासा वेगळा घेते काढून.
आणि देते ना.
थांब ना जरा, थांब ना. फोन दे फोन आता.
ये बस.
हा बस बस.
मला माहित आहे तू
तर ज्यूस झालाय रेडी. मिरिंडा नाही घेत ना, राहू दे नको. छान आहे ना?
मला मोसम मोसंबीच आवडतो.
नाही मला पण मस्त जरासं काय मला माझाच येतो, जरासं पाहिजे का विचारतात.
पाहिजे तुला.
तर आता मी चाललो घरी. पिऊ आणि मम्मी पण तिकडे ज्यूस पिता रिक्षात बसून. वाटतं मम्मीनं पिला
पोट भरलं बाय.
पिऊ. <laughs> मम्मीचा पोट भर दे मम्मा, दे थोडासा प्यायला दे ना थोडासा. आता ऊन वाढले.
फॅन झाला कुणी दुवादाई.
बाबा आमची
बाबू तुमची
मला घे.
हा घेतो घेतो घे घे
अरे तू घे काय पाटील.
घेतो घे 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 तू घे तुझ्या घेतला.
नाकाचा कुंकू पुस.
इकडे इकडे इकडे.
रुमाल नाही
अरे हिला घेऊन बसायला एकटी बसले.
नाही बसली ती, ती इकडे पळाली. ती खुर्ची घेऊन इकडे पळाली. ए बिलू, ए बिलू, काय ग आता कशी बसली जाऊन?
नाही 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 नाही
हो हो.
लय कलांना.
कोण रे?
अशी
मला वाटतं तुमच्या जवळ असेल.
चिमटा घेताय की.
बाई मग तुझ्या असं बसले सरळ बस.
बाय बाय.
खुर्ची बस नीट. एक उचलू दे.
थांब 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 बाबा. ओ बाबा.
तुझं बघ काय
लांब ठेव, लांब ठेव.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Riya. Happy birthday to you.
Party पाहिजे आम्हाला.
हे खाऊ.
घे चल. तुला या आतमध्ये उचलून.
थांब मग तिला चालू दे जरासं.